चला मित्रांनो, आपण रॉकीला थोडंसं बोलूया. रॉकी, दे पोळी मला. बरं खा बरं तू पोळी खा, खा तू, खा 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 लवकर गेला बरं. तर मित्रांनो, रॉकी त्याच्या मनावर जेवण करतो फक्त. तर मित्रांनो, फक्त मला एक टिप्स द्यायची आहे की प्राण्यांना दूध हा प्रकार देऊ नका. दुधामुळे प्राण्यांना जंत होतात. आणि विशेष करून आपण जो डॉग पाळतो ना, म्हणजे कुत्रा, त्याला एकतर त्याला आईचं दूध मिळत नाही ना आपण आणल्यामुळे. तर आईचं दूध हे खूप चांगलं असतं, पण त्याला आपण आईचं दूध सोडून त्याला आपण घरी आणून ठेवतो आणि परत काय करतो की आपल्या घरचं पिशवीचं दूध किंवा म्हशीचं, गाईचं कोणतंही दूध देतो. तर त्याच्यामुळं काय होतंय की त्यांना जंत होण्याचा प्रकार होतो आणि त्याच्यामुळं जंत वगैरे झाले तर त्यांना गॅस्ट्रोची पण भीती असती. तर मला फक्त एकच टिप्स द्यायची आहे की आपल्याला पाळीव प्राणी जो असतो म्हणजे कुत्रा, त्याला आई व्यतिरिक्त दुसरं कोणतंही दूध देऊ नका. हां, दही द्या, ताक द्या, दही भाकरी द्या, ताक भाकरी द्या, पण दूध नका देऊ. पिशवीतलं दूध नका देऊ किंवा घरचं कुठलंही दूध नका देऊ. फक्त एकतर त्याच्या आईचं दूध पाहिजे त्याला, नाहीतर दुसरं दूध पचत नाही. आणि दुसरं दूध पचत नाही त्याच्यामुळे त्याला दिलं तर त्याला रोगराई खूप येऊ शकते. त्याच्यामुळं मित्रांनो, माझा फक्त एकच मेसेज आहे तुम्हाला सांगायचं आहे मला तुम्हाला एकच, की आपल्या घरचा पाळीव प्राणी म्हणजे कुत्रा, त्याला दुसरं दूध कुठलंही देऊ नका. बस मला एवढंच सांगायचं होतं. माझ्या ब्लॉगमधून मला एवढा मेसेज द्यायचा होता, त्याच्यासाठी मी हा ब्लॉग बनवत आहे. आणि तुम्ही काय करा की घरचा जो कुत्रा असतो डॉग, त्याला फक्त अशी मोकळी चपाती किंवा भाकरी खायची सवय लावा, बस, दुसरं काही देऊ नका. बाकी तेलकट नाही पाहिजे, साखर नका देऊ, गोड आणि तिखट किंवा असं कोणताही पदार्थ देऊ नका. फक्त चपाती भाकरी एवढंच द्या बस, कारण त्याच्याने त्याची तब्येत छान राहते, त्याला दवाखाना नाही लागणार.
आणि दवाखाना नाही लागलेला खूप छान असतो. घरचा जो कुत्रा असतो तो सगळ्यांच्या मनात असतो आणि त्याच्यावर जीव सगळ्यांचा असतो. तर त्यामुळे तुम्ही बाहेरचं दूध देऊ नका, दुधामुळे जंतूचा प्रकार होतो. चला मित्रांनो, माझा मेसेज तुम्हाला द्यायचा तो मी दिला. तर रॉकी माझा बघा हो का पोळी खातोय. पोळी देतो का मला? खातो का तू? का देऊ बिस्किट? बघा मी बिस्किट ठेवले रॉकीसाठी. रॉकीसाठी बिस्किट हो का, ह्या का बिस्किट आहे ते. त्याच्यानंतर डॉगचं स्पेशल खाद्य द्या फक्त, आणि मोकळी चपाती किंवा भाकरी. हो का, चपाती आहे त्याच्यापाशी, तो चपाती घेऊन बसलाय. चलो ओके, बाय बाय मित्रांनो. माझा ब्लॉग मी ब्लॉग कंप्लीट केला आहे माझा. आणि एकच मेसेज द्यायचा आहे मला फक्त, घरचा डॉग जो असतो त्याला दूध देऊ नका बाहेरचं, बस. Okay, bye bye.